महिना मोठ्या धनलाभाचा, खर्चातून समाधान प्राप्तीचा. धीरे धीरे रे मना, धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय. माली सीचे सौ घडा, ऋतू आये फल होय. संत कबीर असं म्हणतात की हळूहळू सर्व कामं पूर्ण होतात. तुम्ही धैर्य ठेवून आपल्या कार्याकडे लक्ष द्या. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव हे राशीतच विराजमान आहे, जी शुभ बाब म्हणता येईल. कुंभ जातक हे आपल्या नैसर्गिक स्वभावानुसार प्रत्येक गोष्टीत धैर्य बाळगून असतात. प्रत्येक गोष्टीची वेळ येऊ देणं, प्रत्येक गोष्टीची वाट पाहणं हे कौशल्य तुम्हाला निसर्गतः प्राप्त असतं. तुमच्यासाठी साडेसातीचा हा दुसरा टप्पा संपायला आलेला आहे. दोन महिन्यात दुसरा टप्पा संपून तिसरा टप्पा सुरू होईल. या पाच वर्षात तुम्ही धैर्य अजून जास्त समृद्ध करून घेतलेलं आहे. धैर्य वाढवल्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक झालेलं आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी राजयोग कारक असलेले शुक्रदेव धनस्थानात आपल्या मित्रांसह म्हणजे राहूसह विराजमान आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मोठी धनप्राप्ती होणं हा विभाग इथे समोर येत आहे. हे जरी सत्य असलं तरी धनसंचय होण्यापेक्षा तेवढा मोठा खर्च होणं हा विभाग देखील समोर येत आहे. तुमचा खर्च वाढेल, मात्र त्यातून तुम्हाला समाधान देखील लाभणार आहे. धनप्राप्ती देखील योग्य कारणांनी योग्य पद्धतीने होईल. एकंदरीत कुंभ जातकांसाठी धन कुटुंब वाणी या सर्व दृष्टीने हा महिना सकारात्मक राहील. या काळाचा लाभ घ्यावा.
पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहेत, म्हणजे तृतीयेश तृतीयाच्या तृतीय स्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. भावात भावम नियमानुसार या काळात ते अत्यंत प्रबळ झालेले आहे. मुळात मंगळ हा परिश्रमाचा कारक आणि तो प्रबळ झाल्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात, विविध प्रकारचे प्रवास करणार आहात. थोडक्यात त्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तुयोग, वाहन योग निर्माण होणार आहे. घरात सुखशांती नांदणार आहे. मात्र आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. काही जातक या काळात असलेल्या वास्तूचं नूतनीकरण देखील करू शकतात. तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विवाह इच्छुक वधूवरांनी नवीन मित्रमैत्रिणी तुमच्या आयुष्यात आले तर दोन वेळा विचार करावा. स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी, कारण या महिन्यात तुमच्यासाठी फसवणुकीचे योग निर्माण झालेले आहेत. तुमचा आयोजित विवाह असेल किंवा प्रेमविवाह असेल तरीसुद्धा योग्य पद्धतीने माहिती काढणं आवश्यक आहे. विशेषतः जे प्रेमविवाह करू इच्छित आहे त्यांच्या आयुष्यात फसवणुकीचा योग असल्यामुळे त्यांनी विशेष काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता मॅकॅनिकल किंवा टेक्निकल सेक्टरमध्ये विद्यार्थ्यांना यशाचा कालखंड म्हणता येईल. तुमचं उच्च शिक्षण सुरू असेल तर या काळात तुम्हाला दैदिप्यमान यश मिळेल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांना या काळात उत्तम आरोग्य प्राप्त होणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू कारवाया करतील, मात्र तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष कराल आणि तुमच्या या आयुष्यात यशस्वी व्हाल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम राहील. या काळाचा उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर धनप्राप्तीचे योग निर्माण झालेले आहेत. या काळात तुम्हाला विविध मार्गांनी धन प्राप्त होणार आहे. तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे धन प्राप्त होत असताना कामातून समाधान देखील प्राप्त होणार आहे, जे अधिक चांगलं काम करण्यासाठी आवश्यक असतं, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरला आहे.
त्यामुळे प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश शुक्रदेव कुटुंबस्थानात उच्चीचे झालेले आहे, जो अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय राशीस्वामी राशीत असणं हा देखील एक अत्यंत मोठा शुभ संकेत आहे. एकंदरीत भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने तुम्हाला या काळात उत्तम संधी प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहेत. केंद्राचा स्वामी त्रिकोणात गेल्यामुळे कर्म ही तुमच्या या महिन्याची ओळख असेल. थोडक्यात तुम्हाला कर्मप्रधान बनवणारा, तुमचं कर्म समृद्ध करणारा हा महिना आहे. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे. मागील काळात तुम्ही जो काही लाभ मिळवला असेल किंवा या काळात तुम्ही जो काही लाभ प्राप्त कराल त्यातून तुम्ही विविध प्रकारे खर्च कराल आणि त्यातून तुम्हाला समाधान प्राप्त होईल. ही बाब शुभ म्हणता येईल. मात्र त्यामुळे धनसंचय हा विजय विषय बाजूला पडेल हे लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक या महिन्यात भरभरून खर्च करणार आहेत. जोडीदारासाठी, कुटुंबासाठी, कौटुंबिक जबाबदाऱ्यांसाठी, शिक्षणासाठी, प्रवासासाठी अशा अनेक कारणांनी तुम्ही भरपूर खर्च करणार आहात. हा खर्च योग्य कारणासाठी होणार असल्यामुळे तुम्हाला त्यातून समाधान प्राप्त होईल. योग्य वेळी योग्य जबाबदारी पूर्ण केली की मनुष्य आनंदी राहतो. हा आनंद तुम्हाला या काळात प्राप्त होईल. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी दहा, वीस आणि अठ्ठावीस हे शुभ दिवस आहे, म्हणून जास्तीत जास्त कामं पूर्ण करा. आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार कुंभ राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम शनिश्चराय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचं पठण दररोज किमान पाच वेळा करा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना कसा राहील यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.